तर मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई सतरा एम आय डी सी baramati मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक मशीन पाहणार आहोत की जे म्हणजे साधारणतः आपण बघतो की ज्यावेळेस तुमचं धान्य काढलं जातं तर ते साफ करण्यासाठी मशीन लागतं. आपण त्याला टेप करायची मशीन म्हणतो किंवा धान्य साफ किंवा सीड ग्रेडर, इंग्लिशमध्ये सीड ग्रेडर म्हणतो. अशा मशीनचं आज आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे मशीन आहे सीड ग्रेडर, हे मशीन जे आपण आज देत आहे कृषी दर्शन कंपनीचं एकदम हेवी ड्युटी अँगल चॅनल चाशी असलेलं एकदम असं हे मशीन आहे. आणि हे मशीनची उपलब्धता आपल्या शनिकृपा ॲग्रोमध्ये तुम्हाला हायड्रोलिक असेल तिथं बघू शकता तुम्ही, हायड्रोलिक मशीन उपलब्ध आहे, हे टायरवरचं उपलब्ध आहे, संपूर्ण मशीन आपल्याकडे स्टॉक उपलब्ध असतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर हा एक साईड बिझनेस म्हणून खूप जबरदस्त शेतकऱ्यांसाठी फायदा आहे. कमी किमतीमध्ये साईड बिझनेस, तुमचा मशीन फक्त शेतकऱ्याच्या दारात नेऊन लावायची, त्याचं seed grader direct direct tough करून मशीन तुम्ही द्यायचंय तर चांगल्या पोत्याला भाव मिळतोय मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकऱ्याला ह्याची आज गरज आहे, कारण तुमचं त्याच्यामध्ये धान्य तुमचं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये ग्रेडिंग केलं जातं. तुमचं ह्याच्यामध्ये साधारणतः ग्रेडिंग जर म्हटलं आपण तर तुमचं मोठं धान्य वेगळं, माती वेगळी आणि मधलं धान्य फुटलेलं वगैरे अशा प्रकारचं तुमचं तीन प्रकार टाईपमध्ये ग्रेडिंग होत असतं. अशा प्रकारची जी मशीन आहे त्या मशीनचा आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण आपल्याला माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, हे जे मशीन आहे तर आपण हे शाफ्ट ठेवण्यासाठी इथं जागा दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सुकाळ लावलेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यावर घेऊन जायचं असेल तर ते हायड्रोलिक आहे, जर तुम्हाला टायरवरच असेल तर हे तुम्हाला सुकाळ लावलेलं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ह्याला स्टँड दिलेले आहेत, दोन प्रॉपर स्टँड दिलेले आहेत आणि पाठीमागे टायर दिलेले आहेत. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर पाहायचं असेल तुम्हाला तर साधारणतः चाळणीचा स्पीड किंवा चाळणीची उंची जर तुम्हाला सेट करायची असेल तर इथून तुम्ही करू शकता. हे खुरपं दिलेले आहे, तर तुमच्या आतमध्ये जर समजा माल वगैरे काय जर समजा अडकला वगैरे तर तो जर तुम्हाला साफ वगैरे करायचा असेल तर तुम्ही इथून असं तुम्ही साफ करू शकता चाळणीवरचा माल जर तुमचं काय असेल तर. आणि हे मित्रांनो मशीन गव्हर्नमेंट सबसिडीसाठी हे आहे उपलब्ध. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर मोटर जर मोटरवर पण हे ऑपरेट होतं आणि तुमच्या ट्रॅक्टरवर पण ऑपरेट होतं, असे दोन्ही फायदे हे तुम्ही बघू शकता. इथं मोटरवर पण हे तुमचं ऑपरेट होऊ शकतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही जर पुढे जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये आतमध्ये आपण हे बघू शकतो, असा रोटर दिलेला आहे. ह्या रोटरने तुमचं मशीनचे जिथे कुडी आहे त्या कुड्या तुमच्या सगळ्या साफ केल्या जातात. आणि जर तुम्हाला नुसतं धान्य साफ करायचं असेल तर दुसरीकडून टाकू शकता. आणि जर तुम्हाला ह्या असे दोन लिव्हर दिलेत, ह्या दोन्ही लिव्हरचा वापर करायचा. जर तुम्हाला कुड्याचं जर वरचं हे काढायचं असेल म्हणजे टोपण काढायचं असेल तर तुम्ही ह्याने काढू शकता. आणि जर नसेल तर तुम्हाला दोन्ही साईडला तुम्हाला हे सुविधा दिलेली आहे, म्हणजे इकडून पण तुम्ही टाकू शकता आणि इकडून हे लिव्हर दिलेले आहेत. ह्या लिव्हरने तुम्ही ज्या साईडला तुम्हाला जे काम करायचंय त्या त्या मशीनचं तुम्ही काम ह्याच्यावर करू शकता. अशा प्रकारची ह्याला सुविधा दिली आहे. इकडे एक दिलेलं आहे आणि इकडे एक दिलं आहे, त्या दोन्ही लिव्हरवर तुमचं काम केलं जात आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट पुढे जर आपण पाहिलं तर साधारणतः ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की जर तुम्हाला हवा जर का ह्यातली जी फॅनची हवा आहे ती जर कमी जास्त करायची असेल तर इथं पण तुम्हाला एक लिव्हर दिलेलं आहे, ह्या इथून तुम्ही ह्या लिव्हरने ऍडजस्ट करू शकता. किंवा तुम्हाला ह्याच्यामध्ये इथं पण नट बोल्ट दिलेले आहेत, तुम्हाला फॅन पुढे मागे घ्यायचं असेल, सरकवायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. हे तीन आउटलेट दिलेले आहेत तुम्हाला, इकडे एक आउटलेट दिलेले आहे, इथे एक आउटलेट आणि इथे एक आउटलेट दिले, अशा प्रकारचे आउटलेट दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला चाळणीचा स्पीड जर तुम्हाला कमी जास्त किंवा ऍडजस्ट जर करायचं असेल तर तुम्ही इथून चाळणीचा स्पीड कमी जास्त किंवा ऍडजस्ट करू शकता. अशा प्रकारचे हे सुविधा दिले आहेत. हे आपले शनिकृपा ॲग्रोचे नंबर दिले आहेत, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीचे baramati चे नंबर आहेत आपले. प्लस तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो, पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर हे टायर आहेत आणि ह्या टायरवर तुम्ही इथं म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी हे उपयोग होतात. इथं तुम्ही उभं राहून तुम्ही धान्य सहज टाकता येते तुम्हाला, एकदम बेस्ट असं कम्फर्टेबल आहे मशीन. आणि एकदम मटेरियल जर बघितलं तर एकदम मटेरियल हेवी ड्युटी, अँगल चॅनलचे असे संपूर्ण मटेरियल हेवी ड्युटी दिलेलं आहे. तसंच तुम्ही इथं बघू शकता टूल बॉक्स वगैरे दिलेले आहे, तुम्हाला सामान वगैरे ठेवायचं असेल तर इथं तुम्हाला टूल बॉक्स वगैरे दिलेले आहे. मटेरियल तुमचं बघितलं तुम्ही, मटेरियल एकदम चांगलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, जर हायड्रॉलिकवर जर आपल्याला पाहिजे असेल तर हे हायड्रॉलिकवरचं पण मशीन आहे, तुम्ही बघू शकता हे हायड्रॉलिकवरचं मशीन आहे. हे पाच एच पीचं मशीन आहे. डायरेक्ट हायड्रॉलिक तुम्हाला ह्याच्यावर तुम्ही उचलून घ्यायचंय आणि उचलून घेऊन तुम्ही डायरेक्ट शेतात घेऊन जाऊ शकता, म्हणजे टायरची गरज लागत नाही ह्याला. तसं हायड्रॉलिकवर आहे, ह्याचं तुम्ही बघू शकता. रोटर वगैरे बघितलं तर एकदम सगळं मटेरियल हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे, हे बघू शकता मटेरियल एकदम हेवी ड्युटी आहे. आणि संपूर्ण मोटर वगैरे तुम्हाला माउंट करायची असेल ती जागा दिलेली आहे. अशा प्रकारचं हे मशीन आहेत. आणि बाकी आपल्याकडे सर्व चापटर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, सर्व मशीन आपल्या एका छताखाली मिळण्याचे ठिकाण म्हणजे शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर ई सतरा, एम आय डी सी baramati. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. ज्यांना कोणाला हे मशीन घ्यायचं असेल त्यांना ते व्हिडिओ शेअर करा, कारण ह्याचा साईड बिझनेस म्हणून खूप मित्रांनो चांगला बिझनेस आहे. एक शेतीबरोबर एक जोडधंदा म्हणून आपण ह्याच्याकडे नक्कीच चांगल्या प्रकारे बघू शकतो. असा हा उद्योग आहे. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.